माणूस जगला किती दिवस याला काय किंमत आहे? अहो, जेवढे दिवस जगला तेवढ्या दिवसातलं त्याचं कार्य महत्वाचं आहे. हो, 80 वर्षाचे होऊन भगतसिंग मेले असते तर ओझरच्या रामायणात नाव निघलं असतं का? नाही. हो, जगला किती दिवस याला किंमत नाही. जेवढे दिवस जगला तेवढ्या दिवसातलं काम महत्वाचं आहे. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कीर्ती आहे महाराज. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले.
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले.
सोडिले सर्व घरदार, मोडिला सुखी संसार.
सोडिले सर्व घरदार,
मोडिला
सुखी संसार.
सोडिले सर्व घरदार, मोडिला सुखी संसार.
सोडिले सर्व घरदार, मोडिला सुखी संसार.
ज्योती सम जीवन, ज्योती सम जीवन जगले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले हो ते अमर हुतात्मे झाले.
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले.
जय हो. इकडे लक्ष द्या, हे कुठून वाढलंय आपलं? संसारामध्ये गुरफटू गुरफटू आपण मरायच्या मागं आलो आणि याच्यासाठी जिंदगीभर तुमच्या आमच्यासाठी साधू संत रडत राहतात. वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जडजीव. महादेवाच्या डोळ्यातलं पाणी पाहिलं आणि कौशल्या मातेचं हृदय भरून आलं. बाबा, इतकं रडणारं माझं बाळ तुम्ही हसवलं आणि प्रत्यक्षात तुम्ही रडू लागले. बाबा, केवढा उपकार केला हो माझ्यावर. आणि कौशल्या माईचं हृदय भरून आलं. बाबा, माझ्या बाळाचं भविष्य सांगता का हो? कोणतीही माय असेल बघा तुम्ही, जन्मभर बाळाचं भविष्य विचारती लोकाला. तिचा मुलगा म्हातारा झाला तरी विचारती जन्मभर, बाबा माझ्या बाळाचं भविष्य. साधूच्या वेशातले भोलेनाथ म्हणले, आई तुझ्यासारखी भाग्यवान स्त्री जगात नाही. प्रत्यक्षात जगाचा बाप तुझ्या पोटी जन्म घेतो. पण एकच अवघड आहे आई, 15 वर्षाचा तुझा मुलगा झाला की एक साधू येईल आणि तुझ्या मुलाला घेऊन जाईल. बाबा दक्षिणा थोडी वाढवून देते, पण असं नका ना सांगू भविष्य. आई, 15व्या वर्षी तुझ्या मुलाच्या भविष्यामध्ये तीर्थयात्रेचा योग आहे आणि जरी एक साधू आला आणि तुझ्या मुलाला तीर्थयात्रेला घेऊन गेला तरी वापस येताना सुंदर मुलीबरोबर तुझा मुलगा लग्न करून येईल. जेवढं दुःख झालतं तेवढा कौशल्या माईला आनंद झाला. आणि बाबा पुढचं भविष्य सांगा ना. ही कथा पार्वतीला सांगताना भोलेनाथ म्हणले, पार्वते पुढचं भविष्य मला माहीत होतं की हा राम 14 वर्षे जंगलात जाणार आहे, पण हे भविष्य जर कौशल्या माईला सांगल तर तिला दुःख होईल, म्हणून पुढचं भविष्य मी झाकून ठेवलं आणि खोटं बोललो मी कौशल्या माईला. आई, पुढच्या भविष्याची भविष्य रेष आणखीन तुझ्या बाळाच्या पायावर उमटली नाही. नंतर कधी फिरत फिरत आलो तर पुढचं भविष्य फुकट सांगून जाईल. रामाला उचललं, कौशल्या मातेच्या मांडीवर दिलं. कौशल्या माईने दक्षिणा दिली आणि साधूच्या वेशातले भोलेनाथ तिथून निघून गेले. शरयू नदीच्या काठावर भोलेनाथाचे मित्र काक भृसुंडी खाली बसले. भगवान शंकर म्हणले, अरे चलो ना, आता आपलं काम झालं, चलो. काक भृसुंडी म्हणले, बाबा आखा राम तुम्ही मांडीवर घेतला, आमचं काय केलं? तुम्हीच सांगितलंय 15 वर्षाचे राम झाल्याच्या नंतर या रस्त्याने बाहेर येतील. जोपर्यंत 15 वर्षाचे राम होत नाहीत, बाहेर येत नाहीत, माझं दर्शन घडत नाही, तोपर्यंत मी इथून उठणार नाही. भगवान शंकर म्हणले, ठीक आहे, तुमचं बसणं चालतंय, तुम्ही ब्रह्मचारी, पण मी लवकर कैलासामध्ये नाही गेलो तर मॅडम म्हणतील मिस्टर कहाँ गए, गणपती बाप्पा म्हणीन कट गयो, मेरे पीछे तो बहुत संसार का जंजाल है, मैं नहीं रुक सकता. आणि साधूच्या वेशातले भोलेनाथ तिथून निघून जातात. सज्जनानो, पाहता पाहता <coughs> 12 दिवस झाले रामाला जन्म घेऊन. आणि मग 12व्या दिवशी वशिष्ठ गुरुदेवाला बोलवून घेतलं आणि रामाचा नामकरण विधी सोहळा त्या दिवशी दशरथ राजाच्या चारही मुलांचा नामकरण विधी सोहळा. वशिष्ठ गुरुदेवानी दशरथ राजाच्या चारही मुलांचे नाव ठेवले. इकडे लक्ष द्या. ए राजा, देवाला हजार नाव आहेत, पण संसारिक जीवाला आराम देणारं नाव या जगात फक्त राम आहे. म्हणून तुझ्या मोठ्या मुलाचं नाव मी राम ठेवतो. राम शब्द पहिल्यांदा वशिष्ठ गुरुदेवाच्या मुखातून बाहेर पडला आणि त्या नामाचा संपूर्ण जगामध्ये ऋषी मुनी राजे लोकांनी जे जयकार केला, 33 कोटी देवानी. बोलिये रामचंद्र भगवान जय हो.
की जय.
म्हणून त्या नावाचं थोडंसं भजन करू आता आपण. हा, ए राजा राम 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 सीता राम राम राम.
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 राजा राम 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 सीता राम राम राम. बोला.
राजा राम.
महिला मंडळी, टाळी वाजवा, भजन करा.
सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता.
महिला, माझ्या माग म्हणा.
राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम
राम राम राम सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा
राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
खाल्ला टप्पा महिलाला म्हणता येत नाही म्हणून तुम्ही म्हणा, वरचा टप्पा त्या म्हणत्या. तुम्ही बसा, तुम्हाला तकलीफ नाही. राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम. वारे वा ओझरच्या मावल्या. राजा राम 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 सीता राम राम राम. जय हो. राजा राम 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 सीता राम राम राम.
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 राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम. नक्की भगवान बाबा नाचत असतील स्वर्गामध्ये. राजा राम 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 सीता राम राम राम.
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 राजा राम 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 सीता राम राम राम. वा. राजा राम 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 सीता राम राम राम. जय हो. राजा राम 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 सीता राम राम राम.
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 राम राम. या रामाच्या नावामध्ये केवढी मोठी ताकद आहे तुम्हाला सांगतोय मी. राम म्हणताना तोंड उघडावा लागतं या, आणि म म्हणताना तोंड बंदच करावा लागतंय. हे दोन अक्षराचा उच्चार करण्यासाठी दोन प्रकारची प्रक्रिया करावी लागते.
तोंड न उघडता रा म्हणून दाखवा बरं तुम्ही. तोंड उघडायचं नाही, रा म्हणा. आणि होटाला होट न चिटकवता म म्हणून दाखवा बरं, शक्यच नाही. आणि त्याच्यातून काय घडतं ती सांगतो तुम्हाला. रा म्हणताना पोटातली सगळी हवा बाहेर जाती, जीभ अशी व्हायब्रेशन करती, दर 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 रा. आणि पोटातून हवा बाहेर पडती रा म्हणताना, त्यावेळेला सगळं पाप बाहेर पडतं त्या हवेसोबत. काही माणसं म्हणतील महाराज ते लगेच महागारी येत असेल ना. महागारी येऊ नये असं ज्याला वाटतं त्यानं पटकन म म्हणायचं, दरवाजा बंद होतो. ही राम शब्दाची ताकद आहे. म्हणून तुकोबारायांनी खुरपण करणाऱ्या मावल्यांना सुद्धा परमार्थ शिकवला. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. पण शेतामध्ये चार चौघी जणी जर खुरपायला गेल्या समजा, तर त्या रामाचं भजन करत्यात का? कुणाचं करत्यात? त्या बाबतीत एकामेकीकडे बघा. त्यात गावापासून अर्धा किलोमीटरवर बाया खुरपायला जात्यात शेतात, लाईनीनं बसलेल्या असतात आणि तिथून गाव घेत्यात, त्या घरनं घर घेत्यात असं गावातलं. तिथं बसून सूर्य मावळताना मावल्याचा कालाच, कुणाचं उकरील कव्हर उकरील. खुरपण करताना सुद्धा रामाचं भजन करता येते. आणि हे जर नाही कळालं तर तुकाराम महाराज म्हणले, ए कळो येईल अंत काळी,
अंत काळी,
प्राण प्रायाणाचे वेळी,
प्राण प्रायाणाचे वेळी,
राहती निराळी रांडा पोरे सकळ,
राहती निराळी रांडा पोरे सकळ, राहती निराळी रांडा पोरे सकळ, राहती निराळी रांडा पोरे सकळ.
चला, 2 नंबरचा मुलगा लक्ष्मण. वशिष्ठ गुरुदेवानी सुमित्रा मातेच्या पोटी जे बाळ जन्माला आलं त्याचं नाव लक्ष्मण ठेवलं. लक्ष्मण या शब्दाचा अर्थ असा, ज्याचं मनावर लक्ष तो लक्ष्मण, किंवा ज्याचं लक्ष किंवा ज्याचं मन लक्षाच्या ठाई, याच्यासाठी रामायणात थोडंसं जाऊ. लक्ष्मणाचं लक्ष इंद्रजित होता. काही अर्धवट रामायण ऐकणारे वाचणारे माणसं म्हणते, ओ चोले महाराज, शबरीचे उष्टे बोर रामानं खाल्ले, लक्ष्मणानं नाही खाल्ले. का नाही खाल्ले? म्हणले लक्ष्मणानं किळस केली. मनातली मनात लक्ष्मण म्हणला, छी बाबा, शबरीनं कोण्या कोलगेटनं दात घासले असतील, छी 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 छी. अरे दादा, लक्ष्मणाने किळस केली नाही, तो लक्ष्मण होता, भक्ष्यमन नव्हता. त्याचं लक्ष इंद्रजित होता. त्याला 14 वर्षाचा उपास होता. त्यानं जर बोरं खाल्ले असते तर त्याच्या हातातून इंद्रजित मेला नसता. याला एकनाथ महाराजाचं प्रमाण आहे. इंद्रजिताचे जाणोनी मरण, होता उपवासी माझा लक्ष्मण. 14 वर्ष 14 दिवस कळू दिले नाही रे, कळू दिले नाही. लक्ष्मणा तू सावध होई. ज्याचं मनावर लक्ष तो लक्ष्मण. नंबर 3 भरत. 14 वर्षाचा वनवास रामाने स्वीकारला आणि राजगादी कुणाला सोडली? ए बोला ना दादा, कुणाला सोडली? नाही, 14 वर्षाचा वनवास रामाने स्वीकारला, राजगादी कुणाला सोडली? भरताला. ती राजगादी भरतानं डोळ्यानं तरी पाहिली का हो? बरं, तिथं जर ओझर मधला भरत असता तर? अहो महाराज, मला थोडक्यात सांगायचं, इकडे लक्ष द्या. 14 वर्षाचा वनवास पार पाडून राम वापस आले. रामाच्या राजगादीवर शेवटचा प्रसंग आहे, राज्याभिषेक सुरू होतो. पण महत्वाचं मर्म सांगतो भरताच्या बाबतीमध्ये. रामाच्या डोक्यावर सोन्याची छत्री, त्या छत्रीचा दांडा पाठीमाग भरताच्या हातात असतो, अंगावर निसते हाडा असतात, हाडं. आणि एकाएकी भरतजी रडू लागले आणि भरताच्या डोळ्यातलं पाणी आणि त्याचा भाव तुलसी रामायणामध्ये लिहून ठेवला आहे. <coughs> भरताच्या डोळ्यातलं पाणी बोलत होतं, काय माझ्या रामदादाच्या राज्याभिषेकाचा आनंद आहे.
काय बँड वाजतोय, काय अष्टनायिका पूजा करतात, काय फुलं उधळतात, काय गुलाल उधळतात, काय माझ्या रामदादाच्या राज्याभिषेकाचा आनंद आहे. पण या आनंदाला 14 वर्षे उशीर झाला, याचं कारण मी पापी भरत आहे. माझ्याकडे लक्ष आहे तुमचं? रामाच्या डोक्यावर सोन्याची छत्री धरणारा भरत रामाच्या राज्याभिषेकाचा आनंद पाहून मनामध्ये पाठीमागचा विषय आणतो की मी कैकेयीच्या पोटी जन्माला आलो नसतो तर हा राम राज्याभिषेक 14 वर्षाच्या पूर्वी झाला असता. मी कैकेयीच्या पोटी जन्माला आलो नसतो तर माझे बाबा मरण पावले नसते, तिघी माईला कपाळाचं कुंकू पुसावं लागलं नसतं. ह्या सगळ्या कारणी गोष्टीला कारणीभूत कोण आहे? मी आहे. मी पापी भरत आहे. म्हणून जाता जाता याच्यातला मार्मिकतापणा सांगतो तुम्हाला. माणसाने लोकाचे दोष काढल्यापेक्षा स्वतःचे तपासले पाहिजेत. दुसऱ्याला नाव ठेवण्यापेक्षा आपण किती शहाणे याचा तपास काढा. कारण इथं भरताना स्वतःचे दोष काढलेत. मी कैकेयीच्या पोटी जन्माला आलो नसतो तर अयोध्येत एवढा अनर्थ झाला नसता. या पापाला कारणीभूत मी आहे. म्हणून भरताच्या जागेवर दुसरा बंधू असता तर मला खरं सांगा, राम वापस तरी आला असता? पण खरं अयोध्येचं भरण पोषण करणारा भरत आहे. प्रिय बंधू, अतिशय रामावर त्याचा जीव, म्हणून रामाला वापस यावं लागलं आणि अयोध्येचं राज्य स्थापन झालं. याला कारणीभूत भरत, म्हणून त्याचं नाव भरत आहे. भरण पोषण करतो तो भरत. तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर, त्याचे निरंतर ध्यान करी. संपूर्ण जग रामाचं भजन करतंय, पण जगाचा बाप त्या भरताचं भजन करतोय. चला पुढं. शत्रुघ्न, शत्रूचा नायनाट करतो तो शत्रुघ्न. आता शत्रू खरे रामानं मारले आणि नाव शत्रुघ्न.